शिवराय. आणि पेडगावचं मैदान झालं, आदतचं मैदान, आणि आदतच्या मैदानामध्ये 1100 गाड्या पळाल्या आणि 1100 गाड्यामधून एक नंबर करणं म्हणजे ही खूप मोठी दिमागदार गोष्ट झाली. आणि याच्यातच 5 नंबरच्या नंबराचे मानकरी ठरले. दादा, नाव सांगा.
नमस्कार, आम्ही अक्षय राजकुमार भोसले, जंक्शन. आमच्या वडिलांच्या नावे गाडी पळते, राजाबाबू भोसले, सरपंच, जंक्शन.
कुठला नंदी?
आपला नंदी shiv.
shiv. तुम्ही राहणार गाव सांगा नाही.
जंक्शन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर, काय कसं नियोजन लागलं?
नियोजन आमचं संभाजीनगरचे आपले करण ससाने म्हणून मित्र आहेत, त्यांनी आणि आपण मिळून केलं नियोजन.
बर
आदल्या दिवशी नियोजन झालं होतं काल.
बर. एक युवा उद्योजक आहे, बैलगाडा क्षेत्राचा नाद म्हणजे वेगळी गोष्ट नाही तुमच्याकडं. आणि कसं बघता, कारण किती वर्ष झाले, किती वर्षापासून बैलगाडा क्षेत्रात आहात?
आता आम्ही बैलगाडा शर्यतीत 3 वर्षापासून आहे.
हां,
हे दुसरं मैदान आहे पेडगावचं.
बरं. कुठले कुठले नंदी दावणीला?
आपल्याकडं सगळ्यात सुरुवातीला देवा म्हणून एक आपल्याकडं वासरू होतं, ते आज पेडगावला पळालं.
बर
त्याच्यानंतर आपण shakir पठाण आहेत ना, त्यांच्याकडून सुलतान घेतला होता, ते सुलतान shakir पठाणकडे आहे आता.
बर
आणि त्याच्यानंतर हा shiv.
बर. मग shiv कधी खरेदी केला होता?
shiv खरेदी केलेले एक साधारण 10 ते 11 दिवस झालं.
10 ते 11 दिवस झाले.
हा.
मग हा तर इतिहास झाला आणि वेगळी गोष्ट घडली तुमच्यासाठी, कारण हां,
हा, त्याचं पहिलंच मैदान होतं. पहिल्याच मैदानामध्ये त्याने गुलाल केला पेडगावचा हिंद केसरी.
एक नंबरचा जो मानकरी ठरला देवा, त्याचं पण असंच काहीतरी स्टोरी आहे. त्यांनी पण 7-8 महिन्यापूर्वी बैल घेतला, अचानक पेडगावच्या मैदानात आणला आणि हिंद केसरीचा मान राहिला.
हो,
काय कसं बघता, कारण की हिंद केसरीचा गुलाल राहणं ही सोपी गोष्ट नाही, कारण की इथं सगळ्यांचा कस लागतो. मातब्बर बैलगाडा मालकांनी खूप मोठी तयारी केलेली असती आणि वेगवेगळ्या नंदींच्या गळ्यात पायरा करून आपले नंदी कुठेतरी गुलालात राहावं या त्यांची इच्छा असतात आणि त्याच्यात तुम्ही गुलाल मिळवला, कसं बघता?
आता काय नाही, आवड आहे पहिल्यापासून आम्हाला लहानपणापासून, त्याच्यामध्ये आम्ही वेळ देतो बैलांसाठी, पण त्याचं काहीतरी आज आम्हाला त्यांनी चीज करून दिलं शिवने.
हम्म हम्म. कुठल्या खांदी पळाला?
shiv उजव्या खांदी पळाला, पण तसा दोन्ही खांदी आतून बाहेरून पळतो.
बर. गटाला, तासाला, गटाला, सेमीला आणि फायनलला कुठल्या कुठल्या तासाला गाडी राहिली?
गटाला 25 मध्ये पळाला 3 नंबर तासावरती, आणि सेमीला 5 नंबर ते 8 सेमीमध्ये 5 नंबर तासावरती पळाला, आणि फायनलला 4 मधला.
हम्म हम्म. आणि फायनलला म्हणजे तुमचं नशीब तुमच्या सोबत होतं, गाडी पण आतून लागली.
हो हो, आज नशिबाने साथ दिली आम्हाला.
कारण की सेमीला म्हणजे आपण बघतो कडाने गाडी लागला तर मला कुठेतरी हात भरून जातो, तर गाडी तुमचं नशीब सोबत होता.
बरोबर. हो,
नियोजनाला कोण कोण होता सोबत?
नियोजनाला माझे सगळे मित्र बैलाबरोबर असतात, तेच त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही केलं नियोजन.
हां, आणि बरं, सुट्टीला?
सुट्टीला रफिक मुलाने चांगला सुट्टी मेकर आहे.
हां, बर.
आतापर्यंत सगळे आपल्या बैलाची ते रफिक मुलाने सुट्टी करतात.
बर, वेगळा वेगळा इतिहास घडला, घरात माहिती झाला कुटुंबाला?
आणि हो, घरचे एकदम आनंदी आहेत.
बर, कसा?
घरच्यांना वाटलं की त्यांनी नादामध्ये केलं सगळं, पण शेवटी यश पण त्यांनी संपादन केलं.
हां, कसा आनंद साजरा करणार घरी गेल्यावर आता?
आता घरी गेल्यावरती त्याची पूजा करायची, सगळ्या घरातल्यांना, लहान मुलांना वगैरे त्याच्याबरोबर फोटो काढायचे.
हां,
आनंदी क्षण आहे घरी.
खरी. बर, वेगळाच आनंद आहे. काय आनंद हा वेगळा राहील, कारण की पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात गुलाल पडला, घरच्यांना वेगळा आनंद आहे.
हो,
घरच्यांचा इंटरेस्ट आहे का?
घरच्यांचा त्याला थोडाफार विरोध होता, पण आता नाही.
हां,
आता त्यांना आनंद झालाय की बाबा आपल्या दावणीचा बैल हिंद केसरी झाला आज.
जुगार खेळला मुलगा आणि त्या जुगारात सक्सेस झाला.
<laughs> तसं नाही काय, त्यांना माहिती तसं नाद पवित्र आहे.
हां, नाही, पवित्र नाद आहे पण तो.
Thank you. नाद पवित्र आहे, पण बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा आहे.
हम्म
जेवढा आपण त्याच्याकडे चांगल्या विचाराने बघील तेवढा हा नाद, त्यासारखा नाद कुठंच नाही दुसरा.
हम्म काय वाटतं भविष्य काय वाटतं नंदीचं?
भविष्यात टॉपला बनल.
बर, आणि खरेदी सांगा आता, तुम्ही जो ज्यावेळी घेतला त्यावेळेस कितीत खरेदी केलात?
खरेदीचं नाही काय बुवा सांगताना तसं, पण घेतला आपला चांगल्या रकमेला घेतला.
पण आता रक्कम वाढेल ना त्याची.
आता मैदानात मगाशी मला वाटतं 4-5 लोकांनी येऊन विचारलं द्यायचं का, मी त्यांना म्हणलं नाही काय अजून तसं डोक्यात.
हां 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 काय करता तुम्ही?
आपली शेती आहे, दुधाचा वगैरे व्यवसाय आपला.
पेडगावच्या मैदानाकडे कसं बघता बाकीच्या मैदानाच्या प्रती?
पेडगावचं मैदान म्हणजे पुसेगाव झालं, पेडगाव झालं, कोरेगाव झालं, हे नामांकित मैदान आहेत आणि ही खूप पहिल्यापासून मैदान होत आल्यात.
बर.
इथं जो गुलाल अंगावर पडतो बैलांच्या, त्या बैलांचे गुलाल कमीत कमी ते जोपर्यंत म्हातारे होऊन पळत ना हे तोपर्यंत त्याच्या अंगावरती गुलाल राहतात. की पहिल्यापासून म्हणजे पेडगावच्या पुसेगाव, कोरेगाव या मैदानाची ख्याती आहे.
हा विजय तुम्हाला मिळाला, इतका मोठा विजय मिळाला, कोणाला समर्पित कराल?
हा माझ्या मित्रांना करेन मी समर्पित.
बर, चला, अभिनंदन आणि तुमच्या नंदीसाठी शुभेच्छा. भविष्य त्याचं उज्ज्वल राहावं या सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.